या ठिकाणी पाठवून घ्यायची आहे.
गेला ना,
मनोज दादा जरांगे पाटील या नावाची रक्कम आलेली आहे. वाघ साहेबांना विनंती आहे, पोलीस प्रशासन ती रक्कम आलेली आत सोडायची आहे.
या ठिकाणी कुणीही गडबड गोंधळ करायचा नाहीये. शांत राहा सगळे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, जिजाऊ साहेबांचा, धर्मवीर संभाजी महाराज की. मनोज दादा तुम आगे बढ़ो. एकच विनंती करतोय की हॉलमध्ये जेवढे आपले बांधव आहेत तेवढ्या सगळ्यांना विनंती करतो, आपण बाहेर व्हा. सुरक्षेच्या कारणास्तव आपल्याला बाहेर थांबावं लागेल. गणपतीची मूर्ती
आपण आपण यायला कोणाला जास्त नाही त्याच्यामुळे आम्हाला आपण आपलं थोडं आपण तर काय आपलं आपण तर इकडे खायला हे सगळी करायला आपण सगळ्याच लोकांना टोटल.
आत घ्या चला. चला सगळेजण, सगळ्यांना विनंती आहे, दादांचा शब्द आहे, दादांचा शब्द आपण पाळला पाहिजे. दादांना जास्त बोलायला लावू नका, कारण दादा या ठिकाणी उपोषणाला बसताय. पहिलीच त्यांची या ठिकाणी गणपतीची स्थापना या ठिकाणी होते. टाळ्यांच्या गजरामध्ये सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी गणपतीची स्थापना करायची आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये हात वरती करून गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की, जिजाऊ साहेबांचा, धर्मवीर संभाजी महाराज की, वीर श्री मालोजीराजे भोसल्यांचा. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. आता एकच विनंती करतो, ज्या ठिकाणी आपण आहात त्या ठिकाणी खाली बसून घ्यायचं आहे. जिथल्या तिथे खाली बसा.
सांगितल्याप्रमाणे सर्वांनी खाली बसून घ्यायचं. पहिल्या सारखी ते फक्त फुल वरती राहतील, माईक वरती राहतील. सर्वांनी खाली खाली व्हावं, संवाद साधावा. बाकीच्या सर्व लोकांनी बाहेर थांबायचं आहे. जे दादांबरोबर आलेले आहेत, जे त्यांच्या बरोबरचे असतात, तेवढ्यांनीच फक्त वरती थांबायचं आहे आणि कोणीही स्टेजवरती येणार नाहीये. आम्ही देखील स्टेजवरती येणार नाहीये, कृपया लक्ष द्या.
झालाय
आणि दादांचं उपोषण सुरू झालेलं आहे.
बदलला ना, सुरू झालाय, सुरू झालाय माईक.
पुन्हा एकदा विनंती आहे, मी ॲडव्होकेट आशिष गायकवाड साहेबांना सांगतो की स्टेजच्या जवळ यावं. दादांच्या विनंतीनुसार संपूर्ण महामुंबईच्या टीमने, मुंबईच्या सर्व महामुंबईच्या टीमने स्टेजच्या डाव्या बाजूला यायचं आहे. विनोद सांबरे असतील, सुनील पाटील असतील, अंकुश कदम असतील, विनोद पोखरकर असतील, ठाण्याचे
ॲम्ब्युलन्स आली ना, त्याला रस्ता करून द्या. चला, सगळ्यांना विनंती आहे, रस्ता करून द्या. अरे आपण मराठे आहोत, दादांचा शब्द आपण शिरसाट ठेवला पाहिजे. दादा चला, सगळेजण सगळेजण, जो मराठा आहे तोच खाली बसेल, जो मराठा आहे तोच खाली बसेल. चला खाली बसा, खाली बसा, खाली बसा, चला खाली, खाली बसा. छत्रपती शिवाजी महाराज की. खाली बसा, चला, एकही उभा राहणार नाहीये. ॲम्ब्युलन्सला चला खाली बसा, इथली गर्दी कमी करा, इथली गर्दी कमी करा, चला खाली बसा. इकडे वर बसलेले, समोर समोर समोर. दादांना जास्त बोलता येत नाहीये, उपोषण करायचं त्यांना. खाली बसा, बसा खाली, चला तुम्ही बाजूला चला, पलीकडे मागं, पलीकडे चला, चला पलीकडे, तो दगडू पलीकडे चला, चला पलीकडं, पलीकडचे बसा खाली. इथं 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 गर्दी आहे, इथं समोरची गर्दी, समोरची गर्दी, खाली बसा. सगळ्यांनी हात वरती करून
आणखीन दोन तीन जण न्या. माणसं घेतो आणखी दोन चार तुम्ही.
शांत राहा सगळे, दादा बोलतायत, शांत राहा.
या ठिकाणी एक पाकिट सापडलेलं आहे, त्यामध्ये I card आहे अनंता निवृत्ती जाधव. अनंता निवृत्ती जाधव यांचं पाकिट या ठिकाणी हरवलेलं सापडलेलं आहे. ओळख पटवून घेऊन जा.
पत्रकारांना कुणी दगड मारायचा नाहीये. सोशल मीडिया अतिशय महत्वाची आहे. तुम्हाला जरी त्रास होत असेल तरी समजून घ्या, कारण आपण या ठिकाणी बसलेलो आहोत. अख्ख्या महाराष्ट्रातून नव्हे तर जगातून दादांना आणि दादाच्या उपोषणाला बघण्यासाठी लोक या ठिकाणी आहेत. दगडा एकही कोणी खडा पत्रकारांना मारणार नाहीये. दादांचा आवाज आपल्यासाठी पुष्कळ आहे. आणि ज्या व्यक्तीने आपल्या शरीराचा नव्हे, आपल्या प्रपंचाचा नव्हे, कशाचाच विचार केला नाही, गेली 3 वर्ष झालं माझं दैवत या समाजासाठी जीवाचं बलिदान द्यायला तयार आहे. मग तुम्ही मी फक्त त्यांना शब्द ऐकायला तयार नाही याच्या एकटी शोकांतिका असू शकत नाही. माझं दैवत या ठिकाणी आलंय आणि त्या दैवताला शांततेच्या माध्यमातून एकच घोषणा द्यायची, मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. अरे कोण म्हणताय देत नाही, अरे कोण म्हणताय देत नाही. मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण, मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण. धर्मवीर संभाजी महाराज की. धन्यवाद मित्रांनो, यालाच मराठा म्हणतात. कोणीही दगड मारायचा नाहीये.
हॅलो, हे पहा, अंतरवालीचे गिरीबाबा तिथं असतील, त्यांनी आपलं भजनी मंडळ घेऊन यायचं इथं, गणपतीची आरती म्हणायची आहे. गिरीबाबा, अंतरवाली सराटीचे गिरीबाबा, गणपतीची आरती करायची आहे, तरी आपण इथं उपस्थित राहायचं आहे स्टेजच्या जवळ.
स्टेजचे व्यवस्थापक, स्टेजचे व्यवस्थापक कोण असेल ती स्टेजच्या डाव्या बाजूला या,
तो माझा ड्रायव्हर
स्टेजच्या डाव्या बाजूला.
गाडी मोकळी होतो.
कॉन्ट्रॅक्टर, माईक सिस्टीमचं जे कॉन्ट्रॅक्टर आहे, टेपचं जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी डाव्या बाजूला या, ही विनंती.
माझे ना सकाळपासून मी मोनोपॉडवरती काम करतो ना, ते हालतंय सारखं.
पाठीमागचे बांधव खाली बसून घ्या, सगळ्यांना बसू द्या, कारण पाठीमागचं ग्राउंड ही आपलं भरलेलं आहे, त्या ठिकाणच्या बांधवांना दिसलं पाहिजे.
एवढ्याच गर्दीमध्ये सकाळी एकदा रस्त्यावरचं पण पाहिजे होतं, तिथे ट्रायपॉड कसं घेणार मी? त्याला मग बोल ना गाडी इकडे घे, मी याला अनिलला पाठवतो ना स्टेशनला. त्याला बोल स्टेशन पर्यंत ये, मी इथला उभी तिकडे पाठवतो.
ज्या सर्व सगळेजण खाली बसा.
हॅलो, हा मी म्हणतोय त्या ड्रायव्हरला बोल स्टेशन पर्यंत ये, मी अनिलला पाठवतो.
प्रत्येकाने आपले मोबाईल, मौल्यवान वस्तू
अनिल अनिल ओबी इंजिनियर आहे ना इकडं समोर,
सांभाळा, कारण आपल्यामध्ये देखील काही अपप्रवृत्ती असू शकते.
तो आहे माझ्याकडे. त्या ड्रायव्हरला फक्त सांग गाडी घेऊन ये, त्याला मी पाठवतो घ्यायला.
तसं जर तुम्हाला निदर्शनास आलं तर या ठिकाणी संपर्क साधा आणि तिथल्या तिथं पोलिसांना त्याला स्वाधीन करा.
हॅलो धीरज, अरे मी म्हणतोय माझ्या ड्रायव्हरला फोन करून सांग का तू स्टेशनला फक्त ते ट्रायपॉड घेऊन ये, गाडी घेऊन ये इकडं. मी इकडे सुनीलला पाठवतो त्याला घ्यायला.
या ठिकाणचे आहेत त्यांनी पाठीमागे निघा. चला, या ठिकाणची गर्दी, या ठिकाणची गर्दी थोडी कमी करा, या ठिकाणची गर्दी थोडी कमी करा.
आलं का? हॅलो.
चला, या ठिकाणची विनंती आहे, विनंती आहे, थोडीशी गर्दी कमी करा. अजिबात जागा देऊ नका तिला. तिथं साखळी करा तुम्ही. पोलीस बांधवांना विनंती आहे, तिथं साखळी करा, एकालाही आत सोडू नका. स्टेजचं काम करणारा माईकशी संपर्क साधावा. स्टेजचं काम करणारा यांनी माईकशी संपर्क साधावा ही विनंती. इथली समोरची गर्दी, समोरची गर्दी थोडीशी कमी करा. ही गर्दी कमी करा, तुम्हीच करा तरी, बाहेर करा तुम्ही डायरेक्ट. ही गर्दी कमी करा. या ठिकाणी पूर्ण बॅरिकेड लावायचंय, पूर्ण गर्दी कमी करा इथली. सुरक्षेच्या कारणावर आपण सांगतोय, कुणीही राग मानू नये. दादांची सुरक्षा अतिशय महत्वाची आहे आपल्या दृष्टीने. यासाठी विनंती करतो आणि समोर माझे बांधव आपल्या पायावरती नतमस्तक आणखी विनंती करतो की आपण खाली बसावं, आपण खाली बसावं ही विनंती, कारण पाठीमागचे बंधू आहेत त्यांना दिसलं पाहिजे. विनंती आहे सगळ्यांना.
हॅलो हॅलो, सगळ्यांचं लक्ष आहे का इकडं?
काय झालं? थ्रू करून कसं कराल आता? मी दिसली पाहिजे ना, माझी उंची दिसत नाहीये, मला कुठेतरी चढावं लागेल.
सगळ्यांच्या हातवर गणपती बाप्पा आलेले आहेत. थोडं भजन करूया.
दादा इथे जागा दे ना 2 मिनिटं. दादा हा नाही नाही, दादांकडे नाही जायचंय, दादांकडे नाही जायचंय, दादांकडे नाही जायचंय.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे,
मला उभं राहू दे फक्त. मग तू इकडे उभं राहा, मला इकडे उभं राहू दे. अरे तू इकडे उभं राहा, मला इकडे उभं राहू दे. माझ्या कॅमेऱ्यात मी दिसत नाही. अरे नाही दिसत ना, उंची लहान आहे ना माझी.
मोरया रे
मला बाईट नाही घ्यायचा आहे दादांचा, मला स्वतःला फक्त बोलायचंय माझं माझंच. मग मला फक्त खुर्ची दे ना एखादी. अरे मला हाईट पाहिजे बाळा. अरे फक्त माझी हाईट पाहिजे, मी कॅमेऱ्यात दिसत नाही. नाही दिसत ना. इथे उभी राहते मग, इथे उभी राहते, इथे चप्पल काढून इथे उभी राहते. माझी हाईट दिसत नाही रे, माझ्या हाईटचा प्रॉब्लेम आहे. मला हात दे. मला फक्त माझ्या समोर कॅमेरा आहे तेवढं कव्हर करू नका. अरे बाबा मला माझा कॅमेरा करायचा आहे, मी तिकडे नाही जाते. तुला कुठे त्रास दिला का मी? मी नाही जाते तिकडे. अरे माझी उंची कमी आहे, मी कशी दिसेल सांग बरं.
मीडिया तुम्हा सगळ्यांना दाखवणार आहे. मीडियावरती सगळ्यांच्या हातवर आणि सगळेजण भजन करतात. आपल्यावरती टीका झाली की माराच्या दिवसामध्ये मराठ्यांनी मुद्दाम आंदोलन काढलंय, पण आम्ही आमचे सणवार विसरलो नाहीत, आमची संस्कृती विसरलो नाही. अतिशय शांततेत गणरायाच्या आशीर्वादानंच आमचं आंदोलन सुरू आहे. हे मोरया
माझी चप्पल आज ढकलून दे ना. Thank you, thank you. Ravi live आहे. माझा आवाज येतोय ना? मी फिरवायला सांगेल तसा फिरव. तिकडचा जो छत्रपतींचा पुतळा आहे तो दिसेल का तुझ्या ह्याच्यात? ओके. आरतीचं तबक आलंय, ते करतील आरती. इथे आलंय.
माचीस आहे का कोणाकडे? सगळ्यांनी बसूनच आरती करायची आहे, बसूनच, कोणीही जागेवर उठणार नाही. पाठीमागं पाहू घ्या, बसून घ्या. हे हे संदीप नानांनी वर चढून नका करू, नका करू. माचीस द्या, माचीस. माचीस आहे का कोणाकडं? मिळाली, मिळाली, मिळाली.
आरतीवर फ्रेम लाव, आरतीवर.
या ठिकाणी साधू संतांच्या आशीर्वादाने सर्व काही सफलता होते. याच पद्धतीने आपल्या आशीर्वादाने या आंदोलनाचं यश 100% खात्री आहे आम्हाला. फक्त बांधवांना विनंती आहे की खाली बसा, बाहेर व्हा, आतमध्ये कुणीही येऊ नका. स्वयंसेवक सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्या, आतमध्ये कोणी अजिबात नाही. स्वयंसेवक कुठे आहे? सर्व स्वयंसेवक या ठिकाणी या. हे बाहेर घ्या, चला. गर्दी बाहेर घ्या. पाठीमागे चला. स्वयंसेवक कडक करून बाहेर काढा, कडक तुम्ही साखळी करा, साखळी साखळी करा. साधू संतांच्या आशीर्वादाने सर्व काही सफलता होते. याच पद्धतीने साखळी करा, चला. पोलीस बांधव विनंती आहे आपल्याला, पोलीस बांधवांना विनंती आहे. आपल्या आशीर्वादाने या आंदोलनाचं यश 100% खात्री आहे आम्हाला. आतमध्ये गर्दी होते, पोलीस बांधव आतली पोलीस बांधवांना विनंती आहे, बांधवांना विनंती आहे, खाली बसा, बाहेर व्हा, आतमध्ये कोणीही येऊ नका. चला. पोलीस बांधवांना विनंती आहे, पोलीस बांधव चला आणि आपला स्वयंसेवक सगळे बाहेर काढा, चला. आपल्याला कुणीही या गोष्टीचा राग मानू नये, सुरक्षेच्या कारणास्तव पाठीमागे चला, खाली या, वरती कुणी घ्यायचं नाहीये, खाली खाली यायचं, पहिल्यांदा खाली यायचं, साखळी
सध्या आपण बघतोय की श्री गणेशाची आरती तर पार पडलेली आहे. ज्या पद्धतीने आधीच सांगितलं गेलेलं होतं की छत्रपती शिवरायांचा पुतळा आणि श्री गजाननाची मूर्ती ही या स्टेजवर असेल आणि त्या ठिकाणीच मनोज जरांगे यांचं उपोषण सुरू होईल. सध्या गर्दीचं नियंत्रण हे सर्वात मोठं आव्हान आहे मराठा समन्वयकांसमोरचं सुद्धा आणि मुंबई पोलिसांसमोरचं सुद्धा. मात्र ज्या पद्धतीने मनोज जरांगेंनी आवाहन केलेलं आहे की कुठल्याही पद्धतीने मुंबईकरांची अडचण होणार नाही, मुंबईकरांची कोंडी होणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे आंदोलन पुढे न्यायचं आहे. आणि अर्थातच हे आंदोलन आता एकदिवसीय नसणार हे निश्चित झालेलं आहे. कुठल्याही परिस्थितीने एकदिवसीय आंदोलन होणार नाही, मात्र जोपर्यंत आरक्षणाची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण इथं हटणार नाही असा निर्धार त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच जर मागे आपण बघितलं तर भगवा झेंडा घेऊन, भगवा ध्वज हातात घेऊन अनेक मराठा आंदोलक हे आता मुंबईमध्ये प्रवेश करते तर झालेले आहेतच. मात्र त्यांना आवाहन केलं गेलेलं आहे की आपापल्या गाड्या आता वाहनतळावर नेऊन लावा. त्याच्यामुळे 2 तासांच्या आत मुंबई ही वाहतूक कोंडी मुक्त झाली पाहिजे. मुंबईकरांची जर सकाळी काही कोंडी झालेली असेल तर ती 2 तासांमध्ये सोडवा असे आदेशच मनोज जरांगेने दिले. त्याच्यामुळे हे भगवं वादळ आता जे आझाद मैदानात आलेलं आहे, हे आझाद मैदानातून आता भगवं वादळ पुन्हा एकदा मुंबईच्या रस्त्यांवर जाईल आणि त्याच्यानंतर गाड्या पार्क केल्यानंतर काही आंदोलक हे पुन्हा आझाद मैदानाकडे येतील. सार्वजनिक वाहतुकीचा वापर करा असे आदेश मनोज जरांगेंनी दिलेले आहेत. अशा सूचना दिलेल्या आहेत की रेल्वेचा वापर करा, बेस्टचा वापर करा, इतर सार्वजनिक वाहनांचा वापर करा, मेट्रो, मोनो यांसारखी वाहनं वापरा आणि आझाद मैदानापर्यंत या. कुठल्याही परिस्थितीने मुंबईकरांची कोंडी करू नका, मुंबईकरांना अडचणीत आणू नका. मुंबईमध्ये जो गणेशोत्सव आहे त्या पद्धतीने मुंबईकरांची कोणती अडचण होऊ नये याकरता आता पुन्हा एकदा जे आंदोलक आहेत,
जवळ मीडियाच्या जवळ येऊ नका. पुन्हा एकदा विनंती करतो, आम्हाला याच्यावर
माझा कॅमेरा मागे, तुम्ही थोडा बाजूला जाणार.
काय होतंय, तुम्ही आलात ना की सगळे येणार. साऊंड जवळ थांबलेले, साऊंड जवळ थांबलेले, हे येऊ नये, खाली उतरा सगळे तिकडे. चला पलीकडे चला, ते साऊंड पाडून घेताल.